नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण टोमॅटो ऑम्लेट करूया. म्हणजे हे आता मी हे 3 टोमॅटोंची प्युरी करून ठेवलेली आहे. हे बघा, हे सगळं अशा पद्धतीने हे करून ठेवलेलं आहे. परत हे कोथिंबीर, कांदा, मीठ आणि लागेल तसं तिखट आणि जिरे वगैरे घालायचे. आणि हे एक अर्ध वाटी तांदूळाचं पीठ आहे आणि त्याच्यामध्ये 2 वाट्या डाळीचं पीठ घालणार आहे मी. आता मी दाखवते कसं करायचं काय ते. सुरुवातीला मी हे तांदूळाचं पीठ एक वाटी ह्याच्यात घेतलेलं आहे. हेच वाटी त्याच वाटीने 2 वाट्या डाळीचं पीठ घेणार आहे मी. ही एक वाटी आणि दुसरी एक, ही दुसरी वाटी. आता ह्याच्यामध्ये हे मी टोमॅटोचं जे कच्च्या टोमॅटोचं आहे बरं का, हे टोमॅटोचं प्युरी जी केली आहे ती सगळी ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आपण, घालून घेऊया ह्याच्यात संपूर्ण. हे मी मिक्सरमधनं काढलेली आहे, त्याच मिक्सरमधनं पाणी जे निघणार आहे ना ते आपण सगळ्याच्यात घ्यायचं, म्हणजे अजिबात टोमॅटो कुठेही पाणी ते वाया जाणार नाही आहे. त्याच्यात थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे, कारण वरनं आपण त्याच्यात घालणार आहोत. आणि हे चवीपुरतं मीठ, थोडीशी साखर घालायची कारण टोमॅटो आंबट असतो. कांदा वरनं टाकणार आहे आपण, त्याच्यात नाही टाकणार आहे. आता थोडंसं रंग येण्यासाठी हळद, हिंगाचा मस्त स्वाद येतो, वास, आणि जिरे आणि थोडंसं तांबडं तिखट घालणार आहे, कारण आपण हे चटणीबरोबर सुद्धा खातो. आणि जर चटणी नसेल गेली तर मग टाकायचं तांबडं तिखट, जरा जास्तीचं तांबडं तिखट. तर काय केलं आहे मी, ह्या मिक्सरमधनं काढलं आहे ना ते, त्याचंच हे पाणी ह्याच्यात मिक्स करणार. आधी काय करून घेते, हे सगळं मिक्स करून घेते. अर्थात पाणी घातल्यानंतर जरी मिक्स केलं ना तरी चालण्यासारखं आहे, ते होतंच मिक्स, म्हणजे घेते करून. आता हे मी मिक्स करून घेते.
हे एवढं पातळ करायचं की आपण डाळीच्या पिठाची पोळी करतो किंवा आंबोळ्या म्हणतात त्याला, तेवढं, किंवा भज्याचं पीठ असतं तेवढंच घट्ट करायचं आहे ते. हे काय आपण डोसा किंवा इतर पातळ कुठलंही करणार नाही आहे किंवा दिरडी म्हणा हे करणार नाही, त्यामुळे तेवढं पातळ नाही करायचं. हे एवढं पातळ बरोबर आहे. ह्याच्या आता गाठी पूर्ण मोडल्या पाहिजेत किंवा चांगलं सरसरीत झालं पाहिजे ते. झाले आता हे चांगलं. गाठी पण सगळ्या मोडलेल्या आहेत, त्यातल्या पीठ हे एकत्र, मसाला सगळे एकत्र झालेले आहेत. तुम्हाला वाटत असेल याच्यापेक्षा थोडंसं पातळ केलं तरी एक मी चमचाभर पाणी घातलं त्याच्यातलं, मिक्सरमधलं काढलेलं होतं ना घट्ट, ते काढायचं ते हे एकत्र केलं. आता मी गॅस लावून घेणार आहे. एवढं पातळ साधारण ठीक आहे. म्हणजे आपली दिरडी जे आपलं ऑमलेट, टोमॅटो ऑमलेट जे आपण करणार आहे ते व्यवस्थित होतं. मी ह्याच्यावरनं टोमॅटो टाकणार नाही आहे, तर त्याच्या आतच टाकणार आहे टोमॅटो. त्यामुळं टोमॅटो ऑमलेट ते तुटण्याची शक्यता पण नसते आणि काय वेळेला उलटं पलटं करताना फाटतं तुटतं, ते होणारच नाही ना काही. गॅस एकदा गरम हे करून तवा गरम करून घेतलेला आहे, थोडासा मंद केला आहे. आता त्याच्यावर मी हे पीठ घालून घेते. आपण आता ते दिरडं घालून त्याच्यावरती थोडासा कांदा आणि कोथिंबीर घातलेली दाखवते मी, आणि झाकण ठेवले ते वाफ यायला. हे बघा अशा पद्धतीने. आता याच्यावरती थोडंसं तेल सोडायचं, बटर सोडलं तरी चालतं बरं का, बटर ह्याच्यावरती छान लागतं. आता हे उलटून घ्यायचं. थोडंसं गॅस मोठा करते.
आपले टोमॅटो ऑम्लेट झालेले तयार. चटणी करून घ्या किंवा सॉस आणि मेयोनीजबरोबर खाल्लं तरी ते छान लागतं. हे आपली जरी भाजी राहिली असली त्याचं केलं तरी चांगलं होतं आणि ताज्या टोमॅटोंचं केलं तरी छान लागतं. हे ह्याच्यात चवीला मग काय डाळीचं पीठ असल्यामुळं जास्त व्यवस्थित लागतं आणि चांगलं लागतं ते, त्याला बाइंडिंग येते एक प्रकारचं. अशा पद्धतीने आपलं हे टोमॅटो ऑम्लेट झालेलं आहे. खा आणि प्या, मस्त राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.